मित्रांनो, राजेशाहीच्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स पाहिलं. आता या व्हिडिओमध्ये आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स WTB, WTT म्हणजे weak towards top, weak towards bottom, single factor support resistance, double factor support resistance हे आपण शिकणार आहोत. चला तर मग आता फारसा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता या ठिकाणी मी बँक निफ्टीची ऑप्शन चेन आपल्यासमोर ओपन केलेली आहे. आपल्याला दिसते की बँक निफ्टीचा जो सपोर्ट आहे तो सपोर्ट 48,000 या स्ट्राईक प्राइसवर आहे आणि सपोर्ट हा स्ट्रॉंग आहे. आता या ठिकाणी आपल्याला बँक निफ्टीमध्ये सपोर्ट जो दिसतोय तो OI आणि व्हॉल्यूम या दोघांचा सपोर्ट आहे. OI आणि व्हॉल्यूम, या ठिकाणी हा व्हॉल्यूमचा कॉलम आहे आणि या ठिकाणी हा OIचा कॉलम आहे. त्या कारणामुळे सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे OI आणि व्हॉल्यूमचा आहे आणि या दोघांपैकी आउट ऑफ the मनी फक्त OI जाण्याचा प्रयत्न करतोय. आउट ऑफ the मनीमध्ये फक्त OI जाण्याचा प्रयत्न करतोय. जर ह्या दोघांपैकी दोन्ही जर आउट ऑफ the मनीमध्ये जाण्याचा प्रयत्न केले असते तर हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम राहिला असता. सपोर्ट हा OI आणि व्हॉल्यूमचा असल्या कारणामुळं आणि दोघांपैकी फक्त OI हा आउट ऑफ the मनीकडे जात असल्यामुळं हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. हा झाला स्ट्रॉंग सपोर्टचा पहिला प्रकार. आपण रेजिस्टन्स पाहूयात. रेजिस्टन्स हा 48,000 ह्या स्ट्राईक प्राइसवर आहे, पण हा सुद्धा एकदम स्ट्रॉंग आहे. चला तर मग आता आपण असेच आणखीन प्रकार पाहूयात. आपण आता फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूयात. फिन निफ्टीमध्ये 21,000 ह्या स्ट्राईक प्राइसला व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे आणि व्हॉल्यूम आउट ऑफ the मनीमध्ये वीक आहे. हा येलो कलर आपल्याला वीक दर्शवतो, वीकनेस दर्शवतो, म्हणजे सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम दर्शवतो. आणि आपण पाहिलं तर लक्षात येईल की 20,900 हा सपोर्ट जो आहे तो सपोर्ट WTB आहे. हा सपोर्ट WTB आहे. का WTB आहे? कारण या ठिकाणी सपोर्ट हा फक्त व्हॉल्यूमचा असल्या कारणाने आणि व्हॉल्यूम वीक टुवर्ड्स बॉटम असल्या कारणाने हा सपोर्ट WTB आहे. म्हणून ऑप्शनचैनमध्ये आपल्याला ह्या टिकमध्ये इथं समजतं की इथं लिहिलेलं आहे सपोर्ट WTB म्हणजे वीक टुवर्ड्स बॉटम. आता तुम्हाला इथं OI जो दिसतोय 21,000वर तो सेकंड हायेस्ट OI आहे. सेकंड हायेस्ट OI आहे. हायेस्ट OI कुठं आहे? हायेस्ट OI हा 20,900 वर आहे आणि सेकंड हायेस्ट OI इथं आहे. जवळ कोण आहे? आपली सपोर्टची डेफिनेशन काय? इमॅजिनरी लाईनच्या जो स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते त्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधून मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू करून आउट ऑफ the मनीकडे जाताना हायेस्ट OI किंवा हायेस्ट व्हॉल्यूम ह्या दोन्हीपैकी जो सर्वात आपल्याला अगोदर भेटेल तो झाला सपोर्ट. सपोर्ट कुठं आहे?
सपोर्ट इथं आहे 21,000 पासून आपण आउट ऑफ the मनीकडे जेव्हा जाण्याचा प्रयत्न करू तर सपोर्ट आपल्याला 21,000 ह्या स्ट्राईक प्राइसवर दिसेल आणि तो सपोर्ट बॉटम साईडला वीक आहे, म्हणजेच वीक टुवर्ड्स बॉटम आहे. आता आपण रेजिस्टन्सच्या बाबतीत पाहूयात. रेजिस्टन्स OI आणि व्हॉल्यूम ह्या दोन्हीचा आहे आणि दोन्हीपैकी फक्त OI out of the मनीकडे इकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. मग हा रेजिस्टन्स कसा आहे? हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. जर या दोन्हीपैकी दोन्ही इथं जाण्याचा जर प्रयत्न केले असते तर हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आपण मानला असता, पण इथं रेजिस्टन्स हा OI आणि व्हॉल्यूमचा असल्या कारणाने आणि दोन्हीपैकी फक्त OI हा आउट ऑफ the मनीकडे जात असल्या कारणामुळे आपण या रेजिस्टन्सला स्ट्रॉंग रेजिस्टन्स म्हणणार आहोत. हे जे रेजिस्टन्स आहे हे डबल फॅक्टरचं रेजिस्टन्स आहे. डबल फॅक्टर म्हणजे OI आणि व्हॉल्यूम या दोन्हीचे रेजिस्टन्स आहे. आपण असेच उदाहरणं आणखीन स्टॉक ऑप्शनमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी आपण रँडमली कोणते स्टॉक घेऊयात, वेगवेगळे आपण स्टॉक्स घेऊ. आता या ठिकाणी आदित्य बिर्ला कॅपिटल हा स्टॉक मी इथं ओपन केलेला आहे. जेव्हा आपण ओपन करतो तर पहिल्या टिकमध्ये आपल्याला त्याचा सपोर्ट दिसतोय. सपोर्ट दिसतोय तो 180 या स्ट्राईक प्राइसला आणि सपोर्ट हा व्हॉल्यूमचा आहे. व्हॉल्यूम 170 वर म्हणजे 170 ह्या स्ट्राईक प्राइसवर WTB आहे. WTB असल्या कारणानं हा सपोर्ट बॉटम साईडला वीक आहे. WTB इथं तुम्हाला लिहून दिसतंय की हा सपोर्ट WTB आहे, म्हणजे बॉटम साईडला वीक आहे. हा सपोर्ट बॉटम साईडला वीक आहे. आता याचा रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्सचा जर विचार केला, रेजिस्टन्स आपल्याला इथे दिसतोय की 200 ह्या स्ट्राईक प्राइसवर आहे, 200 वर. रेजिस्टन्स कशाचा आहे? OI आणि व्हॉल्यूम या दोन्हीचाही रेजिस्टन्स आहे. पण आता या ठिकाणी दोघांपैकी इन the मनीमध्ये कोण येण्याचा प्रयत्न करतोय? व्हॉल्यूम. व्हॉल्यूम इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून हे जे रेजिस्टन्स आहे ते WTB आहे. दोघांपैकी इन the मनीमध्ये एक जण येण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून हे इन the मनी आहे. जर सपोर्ट किंवा रेजिस्टन्स, आता इथं रेजिस्टन्स योगायोग आलेला आहे म्हणून आपण अगोदर याला पाहू. सपोर्टचा आपण आणखीन दुसऱ्या स्टॉकमध्ये आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी काय झालंय, रेजिस्टन्स जे आहे 200 या स्ट्राईक प्राइसवर आहे, रेजिस्टन्स OI आणि व्हॉल्यूमचा आहे. या ठिकाणी दोघांपैकी व्हॉल्यूम इन the मनीकडे येण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे याचा अर्थ काय, हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. या ठिकाणी लिहिलेला आहे की रेजिस्टन्स WTB.
Resistance is WTB. कशामुळे WTB आहे? जर ह्या दोघांपैकी दोघंही येण्याचा जर प्रयत्न केले असते तरी सुद्धा हा रेजिस्टन्स WTBच आपण समजलो असतो. जेव्हा OI आणि व्हॉल्यूमचा रेजिस्टन्स असतो, दोघांपैकी जर एकानेही इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न केला असता तर त्या रेजिस्टन्सला आपण WTB समजलो असतो. आणि इथं दोघांपैकी एकानं इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न केला, दोघांपैकी दोघांनाही इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न केले असते तरी सुद्धा तो रेजिस्टन्स हा WTBच असतो. हे समजून घ्या. चला आपण दुसरे उदाहरण पाहूयात. ECC मध्ये 2500 या स्ट्राईक प्राइसवर OI आणि व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे आणि OI आणि व्हॉल्यूम हे स्ट्रॉंग आहे, त्यामुळे हा सपोर्ट कसा आहे? सपोर्ट हा स्ट्रॉंग आहे, दिसतोय? हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे, व्हॉल्यूम स्ट्रॉंग, OI strong, दोन्ही स्ट्रॉंग. इथं OI दिसतंय, OI strong. Resistance OI आणि व्हॉल्यूमचा आहे, या ठिकाणी OI strong, volume strong, resistance is strong. चला आपण दुसरे उदाहरण पाहूयात. अपोलो टायर. अपोलो टायर मध्ये सपोर्ट आहे अपोलो टायरचा 500 या स्ट्राईक प्राइसवर OI आणि व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे. दोघांपैकी इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न करताय व्हॉल्यूम, म्हणून सपोर्ट हा WTT. Support कसा आहे? WTT. Support is WTT. आता या ठिकाणी पहा रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स 550 OI आणि व्हॉल्यूमचा आहे, म्हणून रेजिस्टन्स हा स्ट्रॉंग आहे. हा कुठेही तुम्हाला WTT इथं होताना दिसत नाही, म्हणून resistance strong, support WTT, resistance strong, support WTT. आपण रँडमली कोणताही स्टॉक इथून घेणार आहोत आणि त्याचा आपण फक्त सपोर्ट रेजिस्टन्स आपण काढणार आहोत. आपण सिप्ला पाहूयात. सिप्लामध्ये काय झालं? आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, आपली डेफिनेशन काय, इथे कन्फ्युज नाही व्हायचं. इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते, आपण सपोर्टची डेफिनेशन काय केलेली आहे? इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते, त्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधून मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू करून पुट साईडला हायेस्ट OI किंवा हायेस्ट व्हॉल्यूम ह्या दोन्हीपैकी जो आपल्याला कोणी सर्वात अगोदर भेटेल तो झाला सपोर्ट. OI आणि व्हॉल्यूम, आता इथं व्हॉल्यूम तुम्हाला 1108 दिसते, OI तुम्हाला 350 दिसतोय, पण 1108 हा हायेस्ट आहे. आता इथं आपल्याला 1108 हा हायेस्ट दिसतोय, कोणाच्या तुलनेत? 350च्या. 350च्या तुलनेत आपल्याला हा हायेस्ट नाही पाहिजे. याची तुलना, व्हॉल्यूमची तुलना ही व्हॉल्यूम सोबत करायची, म्हणजे या कॉलमची तुलना या कॉलम मध्येच करायची आणि OI ची तुलना ही OI मध्येच करायची, OI ची तुलना ही OI मध्येच आपण करायचं. हायेस्ट कोण आहे इथं? हायेस्ट आपल्याला भेटले ते OI. म्हणून सपोर्ट कुठं आहे? हायेस्ट OI दिसल्या कारणानं सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट 1460 या स्ट्राईक प्राइसवर आहे. कशाचा आहे सपोर्ट? सपोर्ट OI चा आहे. आणि हा सपोर्ट कसा आहे? बॉटम साईडला वीक आहे. बॉटम साईडला वीक म्हणजे काय? वीक टुवर्ड्स बॉटम. हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. या ठिकाणी सपोर्ट is WTB लिहिलेला आहे, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. आता आपण रेजिस्टन्स पाहूयात. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स आहे व्हॉल्यूमचं. व्हॉल्यूम कसे? टॉप साईडला वीक. रेजिस्टन्स कुठं आहे? 1480ला. व्हॉल्यूम 1500 या स्ट्राईक प्राइसवर WTT आहे, म्हणून resistance is WTT, resistance is WTT. चला आपण रँडमली आणखीन वेगवेगळे सपोर्ट आणि रेजिस्टन्सचे आपण सिनेरिओ पाहून घेणार आहोत. हिंद पेट्रो, हिंद पेट्रोमध्ये सपोर्ट 500 या स्ट्राईक प्राइसवर आहे. कशाचा आहे सपोर्ट? सपोर्ट OI आणि व्हॉल्यूम दोन्हीचा आहे. OI आणि व्हॉल्यूम दोन्हीचा आहे. रेजिस्टन्स कशाचा आहे? 550 या स्ट्राईक प्राइस आहे. OI आणि व्हॉल्यूम दोघाचा आहे, पण हे दोन्हीही इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे हा रेजिस्टन्स कसा आहे? Resistance is WTB, resistance weak towards bottom आहे. हा रेजिस्टन्स म्हणजे बॉटम साईडला हा रेजिस्टन्स वीक आहे, म्हणजे बॉटम साईडला येण्याचा प्रयत्न करतोय, बॉटम साईडला. आता ते कशा पद्धतीने येण्याचा प्रयत्न करतो काय आपण व्हिडिओच्या नेक्स्ट सिरीजमध्ये पुढं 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 पाहणार आहोत. हे WTB असल्यास मार्केटवर काय इम्पॅक्ट पडतो, WTT असल्यास मार्केटवर काय इम्पॅक्ट पडतो, हे आपण सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत. आता आपण पुढचा स्टॉक घेऊयात. आपण रँडमली कुठलाही स्टॉक काढू आणि त्या सपोर्ट रेजिस्टन्स शोधण्याचा प्रयत्न करूयात. आता या ठिकाणी सपोर्ट जो आहे 5000 या स्ट्राईक प्राइसवर आहे. सपोर्ट कशाचा आहे? OI आणि व्हॉल्यूम दोघाचाही आहे, पण दोघांपैकी आउट ऑफ the मनी मध्ये जाण्याचा प्रयत्न कोण करते? या ठिकाणी 4900 स्ट्राईक प्राइसवर चाललंय. कोण चाललंय? फक्त OI चाललाय, OI चाललाय. आणि सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट आहे फक्त OI आणि व्हॉल्यूमचा आहे. दोघांपैकी आउट ऑफ the मनी मध्ये फक्त OI जाण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून हा सपोर्ट स्ट्रॉंग. जर दोघांपैकी दोघेही जर जाण्याचा प्रयत्न केले असते आउट ऑफ the मनी मध्ये तर तो सपोर्ट WTB राहिला असता. दोघांपैकी एक जाण्याचा प्रयत्न करतोय म्हणून सपोर्ट is strong. आता या ठिकाणी रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स हे व्हॉल्यूमचा आहे. व्हॉल्यूम कशी आहे? स्ट्रॉंग, म्हणून रेजिस्टन्स कसं? रेजिस्टन्स सुद्धा इथं स्ट्रॉंग आहे. चला आपण पुढचे उदाहरण पाहूया. MGL Mahanagar gas limited. MGL या ठिकाणी सुद्धा तुम्हाला OI आणि व्हॉल्यूमचा सपोर्ट दिसतोय, OI आणि व्हॉल्यूमचा सपोर्ट दिसतोय. दोघांपैकी फक्त OI out of the money कडे जाण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून हा सपोर्ट स्ट्रॉंग. रेजिस्टन्स OI आणि व्हॉल्यूम ह्या दोघांचाही आहे, OI आणि व्हॉल्यूमचा आहे आणि OI आणि व्हॉल्यूम स्ट्रॉंग आहे, म्हणून रेजिस्टन्स is strong. आपण आता आणखीन स्टॉक मध्ये पाहूयात. हा आहे UBL. UBL मध्ये काय झालं? सपोर्ट जो आहे हा OI चा आहे. कुठं आहे सपोर्ट? 1700 या स्ट्राईक प्राइसवर. OI कसा आहे? वीक टुवर्ड्स बॉटम, बॉटम साईडला वीक आहे, म्हणून हा सपोर्ट बॉटम साईडला वीक आहे. आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत की रेजिस्टन्स, रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स दोघांचाही आहे, पण इथं या ठिकाणी दोघांपैकी एक जण आउट ऑफ the मनी कडे जाण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, म्हणून रेजिस्टन्स is strong. या ठिकाणी लिहिले resistance is strong, resistance is strong. आपण झीलचं पाहूयात, सपोर्ट रेजिस्टन्स झीलचा आपण पाहणार आहोत. इथं आता आपण झीलचे ऑप्शन चेन ओपन केलेले आहे. आपल्या डेफिनेशन नुसार हा स्टॉक 150 आणि 155 ह्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये ट्रेड करतो. आपली डेफिनेशन मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून पुट साईडला आउट ऑफ the मनी कडे जाताना हायेस्ट OI किंवा हायेस्ट व्हॉल्यूम ह्या दोन्हीपैकी जो कोणी आपल्याला सर्वात अगोदर भेटेल तो काय झाला आपल्यासाठी सपोर्ट. आता इथं तुम्हाला कोण भेटायलंय? 155 पासून आपण सुरुवात करूयात. व्हॉल्यूम भेटत आहे आपल्याला, म्हणून 155 या स्ट्राईक प्राइसला सपोर्ट हा व्हॉल्यूमचा आहे आणि व्हॉल्यूम ही स्ट्रॉंग असल्या कारणामुळं सपोर्ट सुद्धा स्ट्रॉंग आहे, म्हणून सपोर्ट is strong. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं तुम्हाला व्हॉल्यूमपेक्षा इथं मोठी आणखी इन the मनी मध्ये इथं 1250 दिसत आहे हे OI, पण हा OI आपल्या डेफिनेशन मध्ये बसत नाही. आपली डेफिनेशन काय आहे?
मार्केट ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते किंवा इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते, त्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधून मोठ्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू करून छोट्या स्ट्राईक प्राइस कडे जाताना किंवा आउट ऑफ the मनी कडे जाताना हायेस्ट OI किंवा हायेस्ट व्हॉल्यूम ह्या दोन्हीपैकी जो सर्वात आपल्याला अगोदर भेटेल तो झाला सपोर्ट. आपण सुरुवातच केलेली आहे इथे 155 पासून आणि 1230 ही 160 इथं आहे, त्या कारणामुळं हा सपोर्ट जो आहे तो 155 ह्या स्ट्राईक प्राइसवर आहे. इथं कन्फ्युज व्हायचं नाही. आता रेजिस्टन्स कुठं आहे याचा? याचा रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्स 155 ह्या स्ट्राईक प्राइसवर. रेजिस्टन्स कसा आहे? Strong. Resistance is strong. आता आपण आणखीन काही उदाहरणं पाहूयात. TCS मध्ये सपोर्ट कुठं आहे? 4000 या स्ट्राईक प्राइसवर सपोर्ट आहे. सपोर्ट कशाचा आहे? OI आणि व्हॉल्यूमचा आहे. त्या दोघांपैकी आउट ऑफ the मनी मध्ये जाण्याचा प्रयत्न फक्त OI करतोय, म्हणून हा जो सपोर्ट आहे सपोर्ट स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स फक्त व्हॉल्यूमचा आहे. कुठं आहे रेजिस्टन्स? 4100 या स्ट्राईक प्राइसवर आहे. रेजिस्टन्स कसा आहे? WTB. कशामुळे WTB आहे? कारण रेजिस्टन्स is WTB असण्याचं कारण काय? कारण ही व्हॉल्यूम 4000 म्हणजे कुठून 4100 इथून 4000 ह्या स्ट्राईक प्राइसवर येण्याचा प्रयत्न करते, त्या कारणामुळं रेजिस्टन्स is WTB. आपण आणखीन उदाहरणं पाहूयात. SRF मध्ये सपोर्ट जो आहे तो 2300 या स्ट्राईक प्राइसवर आहे. सपोर्ट कशाचा आहे? OI चा आहे. OI कसा आहे? WTT. कुठं WTT? 2400 या स्ट्राईक प्राइसवर, म्हणजे खालून वर येण्याचा प्रयत्न करतोय WTT, खालून प्रेशर क्रिएट करतोय, म्हणून support is WTT, support is WTT. Resistance कशाचा आहे? रेजिस्टन्स OI आणि व्हॉल्यूम ह्या दोन्हीचा आहे. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स OI आणि व्हॉल्यूम ह्या दोघांचाही आहे. OI आणि व्हॉल्यूम कसे आहेत? स्ट्रॉंग, म्हणून resistance is strong, resistance is strong. अशा पद्धतीने आपण आजच्या लर्निंग सिरीजमध्ये सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम म्हणजे काय असतो, वीक टुवर्ड्स टॉप म्हणजे काय असतो, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम म्हणजे काय असतो, वीक टुवर्ड्स टॉप म्हणजे काय असतो, स्ट्रॉंग रेजिस्टन्स म्हणजे काय असतो, स्ट्रॉंग सपोर्ट म्हणजे काय असतो, हे आपण पाहिलेलं आहे. आशा करतो की तुम्हाला हे समजलं असेल. याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करूयात.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद, बाय बाय.